चल रिधिमा, आवर बेटा. मीराताई, आवरते ग, पण मला समजत नाही की तू माझ्या प्रत्येक वाढदिवसाला त्या गार्डनमध्ये कशासाठी नेत असते? मान्य आहे, लहानपणी मी तुला त्या गार्डनमध्ये सापडलेले, पण याचा अर्थ असा नाही की त्या गार्डनमध्ये मला जन्म दिलाय. रिधिमा, हो ग, पण आपण जाणार आहोत नेहमीप्रमाणे, चल. होय जाऊयात, असं म्हणतच रिधिमा तिच्या पर्समधील तिचा पाच वर्षाची असतानाचा आईबरोबरचा फोटो पाहत मनातच, का गं आई मला सोडून गेलीस? मला एकदाही भेटावंसं वाटत नाही का तुला? वरून जरी रिधिमा खूप प्रॅक्टिकल आहे असं दाखवत असली तरी ती आतून खूप हळवी होती. फोटो परत पर्समध्ये ठेवून डोळ्यातील आसवं खाली गालावर पडण्याआधीच टिपून घेते. तेवढ्यात मीराताई येतात. त्यांच्या नजरेतून ते सुटत नाही, कारण प्रत्येक वाढदिवसादिवशी आपल्या मनात कुठेतरी दाबून ठेवलेल्या आईच्या आठवणींचा कोपरा अश्रुरूपाने रिद्धिमाच्या डोळ्यातून बाहेर यायचा. मीराताई तिच्या डोक्यावरून मायेचा हात फिरवतात तशी रिद्धिमा आपल्या खऱ्या आईची आठवण बाजूला सारून मीराताईंना मिठी मारते आणि मम्मी I love you. प्रत्येक वर्षीप्रमाणे मीराताई रिद्धिमाला जरी गार्डनमध्ये जाणार गार्डनमध्ये जाणार असल्या तरी यावर्षी रिद्धिमाच्या एकविसाव्या वाढदिवसादिवशी त्यांना मनातून रिद्धिमाला तिच्या खऱ्या आईला भेटवायचे ठरवलं होतं. हे ना त्यांनी रजनीबाईंना सांगितलं होतं ना रिद्धिमाला. लहानपणापासूनच इंद्रधनुष्याचं कुतूहल असणाऱ्या रिद्धिमाच्या आयुष्यात आजचा दिवस खऱ्या अर्थाने इंद्रधनुष्य उमटवणारा ठरणार होता. मीराताई आणि शामरावांनीच रिद्धिमाला लहानाचं मोठं केलं होतं. रिद्धिमाला आई वडिलांचं प्रेम दिलं होतं. आज रिद्धिमा एकवीस वर्षाची झाली होती. सहा वर्षाची असताना भेटली होती ती मीराताईंनी जवळच्याच एका गार्डनमध्ये. खूप प्रयत्न केल्यानंतर डॉक्टरांनी मीराताई व त्यांच्या मिस्टरांना स्पष्ट सांगितलं होतं, तुम्ही कधीही आईबाबा नाही बनू शकत. मन हेलाव हेलावून गेलं होतं दोघांचं. मीराताई तर लहान मुलांची खूप आवड होती. खूप मोठा धक्का बसला होता त्यांना. हॉस्पिटलमधून घरी जात असताना त्या शामरावांना तुम्ही जा घरी, मी मागून येते असे म्हणून त्या गार्डनमध्ये जातात. शामरावही अडवत नाहीत. होऊ दे हिचं मन मोकळं म्हणून एकटेच जातात घरी. मीराताई बाकावर बसून समोरच खेळत असलेल्या लहान मुलांकडे कुतूहलाने पाहत असतात. तेवढ्यात त्यांना शेजारीच एका बाकावर बसलेल्या मायलेकींचा संवाद ऐकू येतो. सहा वर्षाची ती मुलगी हट्ट करत होती की मी नाही येणार त्या अंधाऱ्या वाड्यात.
इथं बघ कसा लख्ख प्रकाश आहे, छान वारा आहे. ते बघ इंद्रधनुष्य कसं उमटलंय. त्या वाड्यात सगळा अंधार असतो. माझा जीव गुदमरतो तिथं. त्यावर आई समजावत असते, पिलू असं नको म्हणूस गं, आपलं घर आहे ते. तिथं नाही जायचं तर मग कुठे राहायचं आपण? तुझा वाढदिवस छान केला की नाही आपण? पुढच्या वाढदिवसाला परत येऊयात. पण आता चल गं राणी, दिवे लागण्याची वेळ झाले. जायला उशीर झाला तर ठकुराईन आपल्याला शिक्षा करतील गं. हा सगळा संवाद मीराताईंनी ऐकल्यानंतर त्यांना थोडाफार अंदाज येतो की या मायलेकी कोणत्या ठिकाणाहून आल्यात. त्या मुलीची आई खूप समजावत होती तिला, पण मुलगी चांगलीच हट्टाला पेटली होती. मी नाही येणार, मी नाही येणार, तू त्या अंधाऱ्या कोठडीत तूच जा, तू जा, तुला जायचंय तर, मला खेळायचे आहे त्या मुलांबरोबर, असं म्हणत ती त्या समोर खेळणाऱ्या लहान मुलांकडे बोटं दाखवत धावत पळत त्या मुलांजवळ जाऊन त्यांचा खेळ पाहत बसते. आई आपली दुःखी होऊन अथवा कशी समजावून मी हिला हा विचार करत मुलीच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत बसते. मीराताई त्या मुलीच्या आईजवळ जातात व मी काही मदत करू शकते का असं विचारतात. तेव्हा त्या आईला राहवत नाही. मी रजनीबाई, एक वेश्या आहे. ही माझी मुलगी रिधिमा. हिचा जन्म झाला वेश्यांच्या वाड्यातच. लहानपणापासूनच बाहेरच्या जगाची, प्रकाशाची हिला ओढ. तिला अजून नीट नीटसं कळतही नाही की आपली आई कसला व्यवसाय करते, ती अशा अंधाऱ्या कोठडीत का राहते. पण तिला कसं समजावं की मी माझ्या इच्छेने राहत नाही, परिस्थितीने मला ढकललेलं आहे या खाईत. अहो, मलाही मनापासून वाटतं माझ्या मुलीने बाहेरच्या जगात राहावं, शिकून मोठं व्हावं, इंद्रधनुष्याप्रमाणे सातही रंगाची उधळण करणारी व्हावं तिनं. पण माझं दुर्भाग्य म्हणा किंवा नशीब, मी काहीही करू शकत नाही, असं म्हणून रंजनाबाई डो पदराने डोळे पुसतात. मीराताई, तुम्ही रडू नका हो, मी काही मदत करू शकते का तुमची? रजनीबाई, अहो रिधिमा जन्मली आणि त्या दिवशीपासूनच मला धास्ती लागली की आपली मुलगी पण या नरकात पडून राहील राहायला नको. तिची काहीतरी व्यवस्था करा, जेणेकरून तिला त्या वेश्यांच्या नरक यातना सोसायला नको. बस, माझं आयुष्य गेलंच आहे त्यात. माझ्या मुलीचं आयुष्य खूप चांगलं व्हावं एवढीच इच्छा आहे. मीराताई ही सगळी कहाणी ऐकून आणि आईच्या काळजाची व्यथा जाणून मनाशीच काहीतरी ठाम निश्चय करून बोलतात. मी मीरा राजमाने, डॉक्टरांनी सांगितले तुम्ही आई होऊ शकणार नाही. मी बाळ दत्तक घेण्याचा विचार करतच होते तोवर तुम्हा मायलेकींचा संवाद कानावर पडला आणि इथे आले.
तर मी कोणतेही आढेवेढे न घेता विचारते तुम्हाला, तुमची रिधिमा देता मला? मी करीन सांभाळ, शिकवेन, आई बनेन, प्रेम देईन, सगळी स्वप्न पूर्ण करेन तिची. रजनीताईंची मन खूप व्याकुळ होतं, आपली मुलगी अशी कशी द्यायची कोणाला या विचाराने. नाजूक परी होती ती रजनीताईंची. वाढदिवसादिवशी तिच्या हट्टापायी वाड्यातील ठकुराईंचा रोष ओढवून घेऊन आल्या होत्या त्या तिला गार्डनमध्ये. माझी रिद्धिमा, माझं पिल्लू, माझी राणी मला सोडून गेल्यावर कशी राहू मी त्या कोठडीत? तिच्याकडे पाहून तर रोजच्या दिवसाची सुरुवात व्हायची नाही नि त्या कोठडीतही उजेड पडल्याचा भास व्हायचा आपल्याला. पण आता तीच नसेल तर कोणाकडे पाहून उरलेलं आयुष्य जगू मी? असे एक ना अनेक प्रश्न रजनीबाईंच्या हळव्या मनात गर्दी करू लागले. हळव्या झालेल्या आईच्या मनाला धीर देत मीराताई पुढे येऊन, बाई काही घाई नाही, तुम्ही पूर्ण विचार करून मला सांगा. आणि हो, तुमचं उत्तर नाही असेल तरीही हरकत नाही. माझ्या मनात आलेला विचार मी बोलून दाखवला. असंही मी मूल दत्तक घेणारच आहे, मग रिधिमा नसले तर दुसरं कोणीतरी घेईनच. पण तुमच्या दोघींचा संवाद आणि रिधिमाच्या भविष्याविषयीची काळजी ऐकून मी हा प्रस्ताव तुमच्यासमोर ठेवला इतकंच. खूप कठीण आहे हे सगळं एका आईसाठी आपली मुलगी अशी परक्या माणसाकडे सोपवणं. पण काळजी करू नका, माझ्यावर विश्वास ठेवा रज रजनीबाई. नाही हो मीराताई, तुमच्यावर विश्वास बसला आहे माझा. नाहीतर एका वेश्येच्या मुलीला दत्तक घेण्यासाठी खूप मोठं मन हवंय, ते तुमचं आहे. शरीराची भूक भागवण्याव्यतिरिक्त कोणी कधी एवढ्या आपुलकीनं बोललं नाही हो आजपर्यंत. तुमच्या रूपाने देवच भेटला आहे मला. तोही माझ्या मुलीच्या आयुष्यात इंद्रधनुष्यरूपी रंगाची उधळण करणार. मीराताई, खूप धन्यवाद बाई, तुम्ही माझा हेतू समजून घेतला म्हणून. आणि असं नाही की मी रिधिमाला घेऊन जाणार आहे म्हणजे तू तुमची तिच्याशी कायमची ताटातूट करणार आहे, तर तिच्या प्रत्येक वाढदिवसाला मी तिला गार्डनमध्ये घेऊन येईल. तुम्ही तिला भेटू शकता, डोळे भरून पाहू शकता. शेवटी तुमच्यामुळे मला आई पण भेटणार आहे. हे उपकार मी कधीच नाही विसरू शकणार. रजनीताई आपले आनंदाश्रू पुसतच, मीराताई खरंच तुम्ही किती स्वच्छ मनाचे आहात. मी रिद्धिमाची खरी आई तिला भेटल्यावर ती माझ्याकडे परत आली तर याची जरा भीती मनात न ठेवता तुम्ही मला माझ्या मुलीला भेटण्याची परवानगी देत आहात. खरंच खूप नशीबवान आहे माझी रिधू, तिला तुमच्या रूपात एक नवीन आई मिळणार आहे. आता मी निश्चिंत झाले आहे बघा रिधिमाला तुमच्याकडे सोपवण्यासाठी. असं म्हणून रजनीताई हातातल्या पिशवीतला त्यांचा आणि रिधिमाचा एक फोटो काढतात व मीराताईंना देतात. हा फोटो राहू द्यात, नंतर रिधिमाने माझ्याबद्दल विचारल्यानंतर तिला द्या.
कारण इथून पुढे रिद्धिमा तुमची. मी तिला प्रत्येक वर्षी या गार्डनमध्ये भेटायला येईन, पण लांबूनच पाहीन तिला. जवळ येऊन तिच्याशी बोलून मला तिच्या मनातल्या तुमचं स्थान कमी करायचं नाही. खूप खूप धन्यवाद मीराताई. मी निघते, वाडा माझी वाट बघत असेल. माझ्या मुलीला सांभाळा, खूप हट्टी पोर आहे. तिला ना ओल्या नारळाची वडी खूप आवडते, नंतर या रंगाचा फ्रॉक आवडतो, तसेच शूज आवडतात, पण मी नाही देऊ शकले. रात्री झोपताना माझ्या कुशीतच झोपायला आवडतं, असं म्हणून रजनीताई दुःखाचा आवंढा गिळतच तिथून पाय काढतात. त्यानंतर मीराताई रिद्धिमाकडे वळतात व तुझी आई तुला माझ्याकडे सोडून गेले थोडे दिवस. तुला आवडतं ना बाहेर खेळायला, फिरायला? आपण मस्त खेळूयात फिरूयात, असं समजावून रिद्धिमाला स्वतःच्या घरी नेतात. एवढं मोठं घर, मोठ्या मोठ्या खिडक्या, खूप सारी खेळणी, खूप सारा खाऊ पाहून रिद्धिमाला आईला त्या दिवशी तरी पूर्ण विसरून जाते. खेळण्याचंच वय ते. नंतर रात्री तिला आपल्या आईची कूस आठवते, पण मीराताई एवढ्या प्रेमळ असतात की ती मीराताईंजवळ झोपी जाते. हळूहळू दिवस जातात तशी मधूनच रिद्धिमा आठवण काढायची आईची, पण तिला ती अंधारी कोठडी आठवली की ती मनातली आईची आठवण पुसून टाके आणि तिच्या या तिच्या व तिच्या आईच्या फोटोला पाहून परत नव्या उमेदीने नवा दिवस पाहे. ती जशी मोठी होईल तशी मीराताईंनी तिच्या आईविषयी, आईच्या व्यवसायाविषयी सगळं सांगितलं होतं तिला. फक्त तिची आई प्रत्येक वाढदिवसाला तिला पाहायला येते हे मात्र सांगितलं नव्हतं, कारण तसं न सांगण्याचं रजनीबाईंनीच वचन घेतलं होतं. रजनीबाई रिद्धिमाच्या प्रत्येक वाढदिवसाला गार्डनमध्ये येऊन रिद्धिमाला किती मोठी झाले, कशी दिसते हे लांबूनच एकटक लावून निहाळत बसायच्या. जणू त्यांच्या आयुष्यातील इंद्रधनुष्यच अनुभवायच्या त्या. आज तो दिवस उजाडला होता. सोळा वर्षांनी मायलेकींची भेट घडवली जाणार होती मीराताईंनी मीराताईंकरवी. मीराताई पाहतात की एका झाडामागून रजनीबाई रिद्धिमाला पाहत आहेत, तेव्हा त्या रिद्धिमाला घेऊन थेट रजनीबाईंकडे चालू लागतात. रजनीबाई खूप घाबरतात की रिद्धिमाला त्यांच्या दिशेने येते. अखेर मीराताई रिद्धिमाला रजनीबाईंसमोर उभा करतात आणि बाजूला जाऊन बसतात. आता मायलेकींना समजवत नव्हतं की काही सुचत नव्हतं. रिद्धिमाने जसं कळायला लागलं तसं फोटोतल्या आईलाच पाहिलं होतं. समोरची बाई तशीच दिसत होती, फक्त थोडी थकलेली होती. केस पांढरे दिसत होते, चेहऱ्यावर सुरकुत्या होत्या. रजनीबाई तर काहीच न सुचून फक्त स्तब्ध उभ्या राहिल्या होत्या. रिद्धिमाला आठवतात तो दिवस, आईकडे बाहेरच्या जगासाठी, मोकळ्या हवेसाठी केलेला हट्ट आणि ती मनातून खूप दुःखी होते. आई मला माफ कर, मीच तुझी अपराधी आहे. तुला त्या अंधाऱ्या कोठडीत ठेवून मी ऐशोआरामात आयुष्य जगते, खरंच मला माफ कर.
अगं मला कळत नव्हतं त्यावेळी, पण तू तू कशाला स्वतःच्या मुलीच्या विरहात राहून मला चांगलं जीवन दिलंस. बोल आई बोल. असं म्हणून रिद्धिमा रंजनाबाईंना हलवते. तो मुलीचा स्पर्श, त्या स्पर्शाची किती वाट पाहिली रजनीबाईंनी. त्यांच्या डोळ्यातून फक्त आसवं वाहत होती मुलीच्या विरहाची. प्रिय वाचक हो, या कथेतून सांगायचं म्हणजे असं बऱ्याच वेळा होतं की बाहेरील क्षणभंगूर इंद्रधनुष्य पाहण्यासाठी, जगण्यासाठी आपण आपल्या प्रेमाच्या व्यक्तीपासून दूर जातो. ते कसे दूर जातो स्वतःलाही समजत नाही, पण आपण काहीतरी हरवले ही पोकळी मनाच्या खोलवर कुठेतरी असतेच आणि जेव्हा ती पोकळी मिटली जाते तेव्हाच आयुष्यात खरे इंद्रधनुष्य उमटतात.